शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा. शिवसेना शिवप्रेरणा फाउंडेशन तर्फे वसई तालुक्यातील इयत्ता दहावी तसेच बारावीत उत्तम गुणांनी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सदर सत्कार सोहळा हा शिवसेना वसई उपशहर प्रमुख तसेच शिवप्रेरणा फाउंडेशनचे अध्यक्ष प्रशांत कदम तसेच शिवसेना वसई तालुका समन्वयक व शिवप्रेरणा फाउंडेशनचे कार्याध्यक्ष सचिव योगेश पाटील यांनी केलेला असून, सदर कार्यक्रमाचे सूत्र संचालन शिवप्रेरणा फाउंडेशनचे कार्यकारी प्रमुख हितिक शिंदे यांनी सांभाळत सदर कार्यक्रमात वसई तालुक्यातील सुप्रसिद्ध चित्रकार सुभाष गोंधले, स्वामी विवेकानंद केंद्राचे युवा नेतृत्व विकासन प्रमुख तसेच सेंट गोन्झालो गार्सिया एम कॉलेजचे प्राचार्य सोमनाथ विभुते सर, शिवसेना वसई विधानसभा संपर्क प्रमुख जगदीश कदम, शिवसेना महिला आघाडी जिल्हा संघटक किरणताई चेंदवणकर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख जनार्दन म्हात्रे, शिवसेना जिल्हा सचिव मिलिंद खानोलकर, शिवसेना विधिमंडळ मुख्य संयोजक भरत पाटील, शिवसेना वसई तालुका प्रमुख राजाराम बाबर, शिवसेना वसई ग्रामीण तालुका प्रमुख हरिहर पाटील, शिवसेना शहर प्रमुख प्रथमेश राऊत, शिवसेना महिला वसई शहर संघटक संगीता भोईर व विवेकानंद केंद्राचे नितीन तेल्हारकर, संयोजक विवेकानंद केंद्र कन्याकुमारी शाखा वसई व वसई यूथ अध्यक्ष मेघा साळुंखे मॅडम तसेच कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्शक प्रकाश अल्मेडा सर, युवासेना वसई शहर अधिकारी मंगेश मस्के असे अनेक प्रमुख मान्यवर ह्या कार्यक्रमात उपस्थित होते. सदर कार्यक्रमात उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे यांनी उपस्थित असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना सुंदर असे मार्गदर्शन करून त्यांच्या भविष्यासाठी त्यांना शुभेच्छा देत हा कार्यक्रम अतिशय सुंदररित्या पार पडला व एकूण एकशे अडतीस विद्यार्थी ह्या गुणवंत सोहळ्यात उपस्थित असून प्रत्येक शाळेत ऐंशी टक्केच्या वरती गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांचा देखील सत्कार शिवप्रेरणा फाउंडेशन तर्फे करण्यात आला. ह्यात विशेष म्हणजे कुमारी हर्षित घरत ह्याने आंतरराष्ट्रीय स्तरावर स्केटिंगमध्ये दुसरा क्रमांक पटकावला. त्यासाठी त्याचे तर संपूर्ण पालघर जिल्ह्यात दहावीच्या परीक्षेत शंभर पैकी शंभर गुण मिळवून प्रथम क्रमांक मिळालेली विद्यार्थी बाबी महते अशा ह्या गुणवंत विद्यार्थ्यांचा शिवप्रेरणा फाउंडेशन तर्फे विशेष सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमात शिवप्रेरणा फाउंडेशनचे सदस्य कुमारी प्रणवी कदम, अनिल गुप्ता, कौस्तुभ दळवी, राज राऊत, अज्ज म्हात्रे, मधुकर जाधव अशा अनेक सदस्यांनी अतिशय सुंदर असे कार्यक्रमाच्या नियोजनास सहकार्य करून हा कार्यक्रम अतिशय सुंदररित्या जल्लोषात पार पडला.